लोकांना दमदा करायची कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना थमकवतात त्याच्यावर काही कार्यकर्ते आमदारात अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात

तुम्ही पाहिला असाल दादा जेवढेच बोलत होता दादांना काही चिठ्ठ्या दिल्या गेल्या तिथे दादांचा आधी जो भाषणाचा ट्रॅक होता तो ट्रॅक देशाच्या विकास विकासावर बोलले महाराष्ट्राच्या विकासावर बोलत होते पण व्यक्तिगत स्वरूपाचे पण काही असतात लोक त्यांनी दादांना चिठ्ठ्या देऊन ते बोलणं भाग पाडलं ठीक आहे ते जरी काय बोलले असेल काय बोलले नाही बोलले त्यांचा माझा अधिकारी माझा पण त्यांचे अधिकारी तेरा तारखेनंतर आम्ही एकमेकाला भेटल्यानंतर चर्चा करू